आज Kolhapur येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांची भेट घेऊन कर्जमाफी, शक्तीपीठ टोल वसुली, दुरावस्था झालेल्या प्राथमिक शाळा, पूरग्रस्त भागातील नागरिकांना पंचनामे व नुकसान भरपाई, अंकली ते चोकाक चौपट मोबदला अशा अनेक विषयांचे निवेदन दिले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री अजित पोवार, धनाजी पाटील, बाळासाहेब पाटील, विशाल चौगले, बंडू कोडोले, नितेश कोगनोळे, अण्णा मगदूम, पिंटू शिराने आदींसह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी रावसो रानगे.
एक नंबर काय दरा चोख नंबर आहे. जरा त्यांना जरा छाप द्या की तुम्ही. तुम्ही चालवायला तिकडे ऊस नेणार काय?
700 रुपये देत असेल तर आम्ही 2 टप्पे घ्यायला तयार आहे. 700. ते कायदा.